Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सुरगाणा तालुक्यातील बाहेरी गावात भरदिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. सुमारे सतरा तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास बाहेर येथील रहिवासी सुनील राऊत यांच्या घराचा पाठीमागील दरवाजा उघडून आत प्रवेश करून कोणीतरी अज्ञात आरोपीनं बेडरूम मधील कपाटातील व देवघरातील संदुकामधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण तेरा लाख शहात्तर हजार सातशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा ऐवज घरफोडी करून चोरून नेला. याबाबत बाह्य पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, जिल्हा अभिलेखावरील माल मालाविरुद्धचेंना उघड गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार त्यांनी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी व बाह्य पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक पुराव्याच्या आधारे माहिती घेतली असता सदर गुन्ह्यातील आरोपी हा नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार असल्याचं खात्रीशीररित्या समजले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नाशिक शहरातील नांदूर नाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नामे अरुण अंकुश दाभाडे, वय बावन्न वर्ष, राहणार कोळीवाडा, साईनाथ नगर, नांदूर नाका, नाशिक यास ताब्यात घेतला आहे. सदर आरोपीस विश्वासघात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यानं वरील घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस बाहेरे पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाचे त्याची दोन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर आरोपीच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरून नेलेले सुमारे सतरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने किंमत रुपये चार लाख अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये व रोख रक्कम दोन लाख ऐंशी हजार सहाशे पस्तीस असा एकूण सहा लाख ब्याण्णव हजार चारशे दहा रुपये किमतीची ऐवज हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर आरोपी हा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, सुरगाणा.